नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. बिबट्या आला रे आला, घेरडी परिसर भीतीच्या छायेखाली. नेमके काय आहे सत्य, पहा सविस्तर. गेल्या दोन दिवसापासून सांगोला तालुक्यातील घेरडी, पारे, डिस्कळ, हंगिरगे, हुनूर परिसरात बिबट्याचा वावर असल्याच्या चर्चांनी चांगलाच जोर धरलाय. घेरडी परिसरात बिबट्या दिसल्याचा दावा करणारे छायाचित्र व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. यामुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. व्हिडिओ व्हायरल होताच वन विभागाने तातडीने दखल घेतली. या परिसरात वन विभागाच्या पथकाने शोध मोहीम राबवली. संशयित ठिकाणी तपासणी करण्यात आली. पाऊलखुणा, ओलखडे किंवा बिबट्याच्या उपस्थितीचे कोणतेही ठोस पुरावे शोधण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र सखोल शोधानंतरही वन विभागाच्या पथकाला बिबट्याच्या अस्तित्वाचा कोणताही ठोस पुरावा आढळला नाही. याच अफवांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असलं तरी वन विभाग परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि आवश्यक ती पावले उचलत आहे. त्यामुळे नागरिकांनी शांत राहून अफवा पसरवू नये आणि वन विभागाला सहकार्य करावे असे आवाहन C B S News मराठीने केले आहे. अनेकदा सोशल मीडियावर येणारे व्हिडिओ आणि फोटो अफवा असू शकतात, पण वन विभाग सतर्क असून कारवाई करत आहे. तरीही काही ठिकाणी खऱ्या घटनांमुळे आणि अफवांमुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता वन विभागाच्या सूचनांचे पालन करणे आणि सतर्क राहणे आवश्यक आहे. ते नियमित गस्त घालत असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. संशयास्पद बाब आढळल्यास वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन वन विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी मुंडे साहेब यांनी केलंय. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.